27 एप्रिल 2016 रोजी वर्ल्ड व्हेटरनरी डे या दिवशी स्थापना झालेली मंगलरूप गोशाळा रस्त्यावरच्या बेवारस, जखमी, आजारी, अपघातग्रस्त गोवंशावर संस्थेमध्ये आणून पशुवैद्यकामार्फत उपचार करण्याचं मोलाचं कार्य संस्था करते आहे. 2016 साली एका गोमातेच्या वासराला अज्ञात वाहनानं धडक दिली होती. जेव्हा संस्थेला हे समजलं तेव्हा एका भंगारवाल्याला पैसे देऊन त्याच्या हातगाडीवर त्या वासराला लोटत गोशाळेपर्यंत मोठ्या प्रयासानं आणलं आणि नंतर गोशाळेत वासरावर योग्य ते उपचार केले गेले. तेव्हाच ठरवलं की मंगलरूप गोशाळेसाठी एक अत्याधुनिक हायड्रोलिक ॲम्ब्युलन्स घ्यायची आणि संस्थेचं हे स्वप्न 2023 साली सत्यात उतरलं. हातगाडा ते हायड्रोलिक ॲम्ब्युलन्स हा प्रवास खूपच खडतर होता. संस्थेच्या अत्यंत संघर्षमय आणि कठीण वाटचालीमध्ये अध्यक्ष श्री पुरुषोत्तम आव्हाड आणि सचिव रुपालीताई जोशी यांचं मोलाचं योगदान आहे. या वाटचालीत अनेक जीवघेण्या प्रसंगांना संस्थेला सामोरं जावं लागलं, ज्यामध्ये 80 फूट खोल विहिरीत म्हशीचं पारडू पडलं असताना त्याला पुरुषोत्तम आव्हाड यांनी जीवावर उदार होऊन वाचवलं. 2023 साली कुर्बानीसाठी राजस्थान इथून हैदराबाद इथं जाणाऱ्या 145 उंटांना कसायांच्या ताब्यातून कठोर संघर्ष करून सोडवलं. सध्या संस्था मुंबई आग्रा हायवेवर भाडेतत्वावरील निसर्गरम्य जागेत कार्यरत आहे.
संस्थेचा कुठलाही व्यावसायिक हेतू नसून त्यामध्ये केवळ आणि केवळ फक्त जीवदया कार्याचा मूळ उद्देश घेऊन संस्था आज कार्य करत आहेत. येणाऱ्या भविष्यात बेवारस गोवंशाकरिता अद्ययावत सुविधांनी असे संस्था एक हॉस्पिटल उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये X-ray unit, sonography centre, ICU ward आणि एक ऑपरेशन थिएटर त्यामध्ये सर्वांचा समावेश असणार आहे.
मुक्या प्राण्यांच्या वेदना समजून त्यांना जास्तीत जास्त सुसह्य आणि वेदनारहित आयुष्य देण्याचा संस्थेचा कायमच प्रयत्न आहे. पुरुषोत्तम आव्हाड यांनी पशुवैद्यकांच्या सोबत कार्य करून महत्त्वाच्या उपचार पद्धती शिकून घेतल्या आहेत, ज्यामुळे आजवर त्यांनी 25 पेक्षा अधिक गोमातांची यशस्वीरित्या प्रसूतीसुद्धा केली आहे. आजवर अनेक वृत्तपत्र आणि टीव्ही माध्यमांनी संस्थेच्या कार्याची वेळोवेळी दखल घेतली आहे. असं उदात्त कार्य करणाऱ्या या मंगलरूप गोशाळेला गो गोपाल पुरस्कार देताना विश्व हिंदू परिषद नाशिक यांना मनस्वी आनंद होत आहे.